एक नंबर चुम्मेश्वरी. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्हाला हे मी ठिकाण दाखवतो. हे बघा मित्रांनो, किती भारी आहे, मस्त. तर मित्रांनो, पुढे तुम्हाला सांगणारच आहे कुठे आहे, काय म्हणजे हा ठिकाण कुठे आहे, तर कसे यायचे ते पण सांगणार आहे. पहिल्यांदा तुम्हाला हे ठिकाणाविषयी दाखवतो, कुठे कसा काय आहे ते. तर नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे वरूनचा भाग आहे. हे बघा, तिथं मेन म्हणजे तिथं पॉईंट आहे आणि हा इथे समोर बघा धबधबा असा जातो मग खाली. तर आपण आता खाली जाऊ, खालचा तुम्हाला दाखवतो, नंतर वरती येऊ, वरचा पण दाखवणार आहे मित्रांनो. तिथे जाऊन तुम्हाला दाखवणार आहे, मी सर्व दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर तुम्हाला सांगतो कुठे आहे आणि हे ठिकाणामध्ये कसे यायचे ते पण सांगणार आहे, नक्की बघा. चला तर मित्रांनो, अगोदर खाली जाऊन या, खाली तुम्हाला दाखवतो कसे काय ते, नंतर तुम्हाला वरती पण दाखवणार आहे. चला तर मित्रांनो, खाली जाऊया. ते बघा, तिकडे जायचं आपल्याला. तर मित्रांनो, आपण खाली चाललोय, खाली दाखवतो तुम्हाला, खाली जाऊया. हे बघा मित्रांनो, वरूनची वाट आहे ही बघा, तिकडे जायला खालते. हाच इथे समोर आहे मेन म्हणजे बघण्यासारखा धबधबा, इथे वरूनशी पाणी पडते ते. मी पहिल्यांदाच मित्रांनो आलो इथे, पहिल्यांदाच आलोय, बघू कसा काय आहे त्या. आवाज येत असेल मित्रांनो, किती वरूनशी पाणी पडतंय ते. उंची पण बघा मित्रांनो किती आहे. तिकडे खोल दरी दिसते. ती बघा मित्रांनो, अजून तर दरी दिसतेच, किती खोल असेल बघा. ते वरूनशी पाणी येतं तिथे बघा, ते बघा इथे इकडे पडतं इथे. मित्रांनो, मला पण नक्की वाट माहीत नाही, कुठे कसा खाली जायचं ते माहीत नाही. एक मिनटं मी वाट शोधतो, नंतर तुम्हाला दाखवतो.
हा वाट सापडली मित्रांनो, हे बघा इकडनं ही वाट तिकडेच जात असेल. दरी बघा मित्रांनो, खूप दूर खालती दरी आहे, खालती आपल्याला जायला लागेल. बघा वाट मित्रांनो इकडे खालतीच जात असेल. ओ हो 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 हो, दरी बघा मित्रांनो तिकडे जायला लागेल, ही दरी आहे समोर. एकटाच आहे मित्रांनो मी, बघू शकता तुम्ही, एकटाच आहे मी. असाच बरं दाखवू कसा काय पर्यटन आपला सर मस्त खतरनाक आहे ते. हे बघा जंगलातून वाट आहे मस्त. इकडे हे ओ हो हो हो, पुढे कसं जायचा ते बघा मित्रांनो, समोर आपलं ठिकाण तिकडे आहे. आहा हा हा हा, चुम्मेश्वरी हे बघा, तिथे कसे जायचा बघू, बघतो कसा जायचा आहे. मी पण पहिल्यांदाच आलो, त्यासाठी मला पण नक्की माहीत नाही मित्रांनो. पहिल्यांदाच या ठिकाणी मी आलोय, मला पण नक्की माहीत नाही कुठे वाट त्या समोर कसा जायचा ते दाखवतो तुम्हाला. जायसारखं असेल तर जाऊया तिथं पण.
हे बघा मित्रांनो, कशी उंची आहे. हे अजून पण खोल दरी आहे. पाणी पण बघू शकता मित्रांनो, किती निळागार झाला. एक नंबर मित्रांनो जागा, एक नंबर. तिकडे कसा जायचा, जायचा धोका आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इथे गुहासारखी आतमध्ये खोल. हे बघा किती भारी दिसतंय, तिथून पाणी येत आहे आतून, त्या बाजूने येत असेल इथं पाणी. हे बघा मित्रांनो, आपले गलत तिथून वरूनशी उतरायला लागेल, त्या बाजूला उतरायला लागेल तिथं. परत आपण वरती जाऊ ना, तिथे जाऊ, या कोपऱ्यावरती येऊन तुम्हाला दाखवतो. इकडनं वाट नाही मित्रांनो, हे बघा त्या वरती यायला लागेल. वरूनशी जाऊ, वरती जाऊ, परत वरती चढायला लागेल. समोरचा तुम्हाला नजारा दाखवतो, पाणी पडतंय ते मेन म्हणजे तिथे आहे, ते दाखवतो तुम्हाला. बघा मित्रांनो, चला जाऊन, चला आता जाऊ आपले वरती. परत रिटर्न फिरलो. परत एक दिवस या ठिकाणी मित्रांना घेऊन येतो, मित्रांना दाखवतो. मित्रांनी पण नाही बघितलं असेल, मी नाही बघितलं, मित्रांनी काय बघितलं असेल, त्यांना पण घेऊन येऊ. मस्त पार्टीसाठी पण मस्त जागा आहे बघा, एन्जॉय करण्यासाठी एक नंबर जागा, खूप छान ठिकाण आहे. पुढे सांगणारच आहे कुठलं ठिकाण आहे, कुठे कसा यायचं ते पण सांगणार आहे पुढे. आधी लोकेशन तर बघून घ्या, सर्व बघून घ्या अगोदर. वरचा पण दाखवणार आहे अजून, परत आपण वरती जाऊ. तर मित्रांनो दम खूप लागला, एवढ्या खालून वरती यायचा म्हणजे खूप खूप धोकादायक काम आहे मित्रांनो, खूप रिक्षी काम आहे. वा, खालून आलो वरती परत, अजून तर आपल्याला जायला वरती. वाट पण बघा ना कशी आहे, ही अशी येते, अशी येते, परत अशी युटर्न मारते, परत युटर्न मारते, परत युटर्न मारते. हा.
मला तर वाटतं त्या पॉईंटला वाट नसेल आपल्याला जायला असं वाटतं, तरी पण प्रयत्न करू जायचा. मी पण बघितला नाही, पहिल्यांदाच आलो. आला आला एकदम मस्त, एक नंबर मनाला लागून गेलं हे वातावरण. खूप सुंदर वातावरण आहे मित्रांनो. नक्की कधीतरी वेळ भेटेल ते या या ठिकाणावर. नाही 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 नाही, मला तर वाटतं वाट नसेल मित्रांनो. असा सपाट आहे तर कुठे बरं वाट असेल, तरी पण जायचा प्रयत्न करू. ह्या बाजूला पण वाट नाही आहे, जायचा प्रयत्न करू. आता तर आपण संपूर्ण वरती आलो, म्हणजे तिथे जाण्यासाठी आपल्याला म्हणजे मित्रांनो वाट नसेल, सॉरी. तुम्हीच बघू शकता ते तिकडे खालती ह्या बाजू समोरच इथे वरती जायसारखा वाट नाही. जे मेन म्हणजे जे पाणी वरून पडते ना ते तुम्हाला दाखवायचं होतं, पण तिथे जाण्यासाठी वाट नाही मित्रांनो, वाट नाही. इथे आपल्याला जायचं होतं या पॉईंटवर, इथे खालती जायसारखं वाटच नाही मित्रांनो. हे खोल सर्व उतरण भाग आहे, खोल आहे, ती बघू शकता. आता वरूनचा भाग दाखवतो मित्रांनो, वरून पाणी पडतंय ते दाखवतो. खालती ते जायला आपल्याला वाट नाही, समोरचा दाखवतो आता. तरी पण बघूया इकडे असेल वाट की काय.
खाली गेला असता तर बरा झाला असता, मी पण बघितला असता ना, तुम्ही पण बघितला असता. मी पण पहिल्यांदाच आलो. नाही रे भावानो, रस्ताच नाही. बघा तुम्ही ते पाणी बघा किती खोल आहे, खूप खोल आहे, आपल्याला जायला जमणार नाही. ओ ओ हो हो हो, काही नजारा आहे मित्रांनो बघा. हे वरचा हा वरून येते तो मेन म्हणजे इथे आहे मित्रांनो, इथे पण ते आपल्याला खाली जायला जमणार नाही. नेक्स्ट टाइम मित्रांनो तिथे पण तुम्हाला दाखव. मित्रांसोबत आलो तर आता एकटाच आहे, धोकादायक रिस्की काम आहे, मला पण माहीत नाही इकडचा एरिया. हा बघा मित्रांनो, हा इथं मेन पॉईंट. खूप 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 सुंदर मित्रांनो, जसा धाबोसा धबधबा बघितला असेल तसा सेम हा बघा. आओ हो हो हो, तिथे मी सांगत होतो तिकडे आपल्याला यायला पण ते जमला नाही आपल्याला तिकडे. ते बघा ते वरचा. तर मित्र कसा आहे, छान आहे ना, एकदम मस्त, एक नंबर मित्रांनो. मला तर खूप आवडला हा धबधबा, खूप आवडला मला, एक नंबर. उंची बघा मित्रांनो, वरूनची पाण्याची उंची बघा खालती. हा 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 हा, एक नंबर. ही दरी अशीच मित्रांनो खाली गेली तिकडे गुजरातमध्ये, गुजरात साईड. इकडून हे डोंगर बघा, डोंगराच्या मध्ये. चला तर मित्रांनो तिकडे आता वरती जाऊ, खालचा बघितला असेल तर मित्रांनो या लोकेशनला कधीतरी तुम्ही नक्की या इकडे. तुम्हाला सांगेलच पुढं पुढं नंतर बघा तुम्ही, तुम्हाला सांगणार आहे मी पुरा पूर्ण बघितल्यावर समजेल तुम्हाला कुठे ठिकाण आहे काय ते. तर नक्की बघा, एक नंबर ठिकाण आहे, मला तर खूप आवडला एकदम एक नंबर. मी पहिल्यांदा बघितला, मला खूप आवडला मित्रांनो, एक नंबर म्हणजे एक नंबर, मला खूप खूप आवडला. तुम्हाला पण नक्की आवडेल, या ठिकाणी या, तुम्हाला पण आवडेल. तर चला तर मित्रांनो पुढे जाऊया. चला मित्रांनो तुला पुढे दाखवतो.
हा बघा मित्रांनो दुसरा पॉईंट, वरून पाणी दुसऱ्यांदा, इकडे दुसऱ्यांदा पॉईंट हा. म्हणजे तो हा फर्स्ट पॉईंट वरचा पहिल्यांदा पहिला पॉईंट, वर हा दुसरा, आणि तो मेन म्हणजे खालचा पॉईंट तिसरा. खूपच छान, एक नंबर. हा वरचा भाग, वरचा पॉईंट बघा मित्रांनो किती सुंदर दिसतो. त्या बाजूला हिरवलगार, मस्त, एक नंबर. हो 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 हो. हे बघा मित्रांनो किती भारी एक नंबर सीन आहे. हे बघा मित्रांनो लोकेशन एक नंबर. चला तर मित्रांनो बघितलं आता खालचा, आपण जाऊ वरती, वरती चढू. इकडे वरती यायला पण वाट आहे मित्रांनो, ही बघा समोर ही, आणि इकडे इथूनशी बघायचा खालती गे. तर मित्रांनो सॉरी, खालती गेला असता तर अजून भारी वाटला असता. खालती जाण्यासाठी रस्ताच नाही मित्रांनो, वाट नाही आहे, म्हणजे पाण्यातून जायला लागेल. पण मी एकटाच आहे, मला पण थोडा म्हणजे घाबरवला. नेक्स्ट टाइम मित्रांसोबत आलं तर नक्की जाऊन तुम्हाला पण दाखवतो. परत येतो एखाद दिवस. तर मित्रांनो तुम्ही आता कधीपासून वाट बघत असाल का हा लोकेशन कुठे आहे, तर मित्रांनो सांगतो, हा लोकेशन मित्रांनो जव्हारमध्ये आहे. जव्हारमध्ये खडखड डॅम तुम्ही बघितला असेल कदाचित, त्या खडखड डॅमच्या खाली आहे मित्रांनो. तेच पाणी वरती आहे, वरूनशी जे पाणी खडखड डॅमचे आहे तर तेच पाणी खालूनशी येते. आणि हा लोकेशन खालते आहे.
डोंबविरा असा काहीतरी या धबधब्याचं नाव आहे. नक्की मित्रांनो या. येण्यासाठी तुम्हाला तर आपल्याला माहितीच असेल, जव्हार, जामसर, खरवंद आणि मग खडखड डॅम ह्यावरून ह्या बाजूला रस्ता आहे. तुम्हाला कधी आलं तर तुम्हाला कुणाला तरी विचारलं तर ते सांगतील हा तिथे जाण्यासाठी रस्ता कुठे काय ते. तर नक्की या मित्रांनो, कधी जर आले तर या ठिकाणी, जव्हारमध्ये आले तर या ठिकाणी नक्की येऊन जा. एक नंबर वातावरण, तुम्हाला पण खूप छान वाटेल. मला तर एक नंबर वाटला. अजून कधीतरी नंतर परत येऊ मित्रांसोबत येऊ. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी मित्रांसोबत येणार आहे. मित्रांना पण घेऊन, मित्रांना पण दाखवू. तर चला तर मित्रांनो, आता जाऊया आपण. थकलो मी, खूप थकलो, एकटाच आहे परत. चला तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. असेच सपोर्ट करीत राहा मित्रांनो, पूर्ण बघा. एक नंबर मित्रांनो जागा आहे, नक्की या. तर तुम्हाला हा लोकेशन कसा वाटला मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा, हो काय. आणि कधी याल, कुठे याल, म्हणजे मला DM करा, कुठे म्हणजे मेसेज करा, तरी मी तुम्हाला सांगतोय कुठे काय आहे ते, म्हणजे कसं यायचं ठिकाण तुम्हाला सांगणार आहे. चला तर मित्रांनो, बाय बाय आता.